करकंब जिल्हा परिषद गटाचा सर्वांगीण विकास करण्याचा निर्धार बाळासाहेब देशमुख. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर करकंब जिल्हा परिषद गटातून बाळासाहेब देशमुख यांना उमेदवारी जाहीर केली आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. करकंब गटातील रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण व मूलभूत सुविधांच्या विकासाला प्राधान्य देणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. भूलथापांना बळी न पडता खऱ्या अर्थानं विकासाची कामं करणाऱ्यांनाच मतदारांनी निवडून द्यावे असं आवाहन बाळासाहेब देशमुख यांनी यावेळी केलंय. करकंब जिल्हा परिषद गटाचा विकास हाच ध्यास आहे असं बाळासाहेब देशमुख यांनी सांगितलंय.
दादा, तुम्ही जिल्हा परिषद आता निवडणुकीला सामोरं जात आहे, नेमकी या निवडणुकीत उतरण्यामागची तुमची भूमिका काय आहे?
राज्याचे उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांना प्रथमतः मी श्रद्धांजली अर्पित करतो. जिल्हा परिषदला उभा राहण्यामागं हा भागाचा विकास झाला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून गेली दोन निवडणुका मी स्वतः व माझी मिसेस ह्या मतदारसंघातून लढवली होती. त्याचाच पावलावर पाऊल ठेवून पुढे राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी निवडणूक लढवत आहे.
गेल्या दोन टर्म आणि मधला जो काळ आहे यामध्ये तुमच्याकडे जिल्हा परिषदचं पद पण होतं आणि या दरम्यान तुम्ही जे काही कामं केलेली आहेत, कोणत्या कोणत्या कामावर त्यावेळी भर दिला होता आणि त्याचा अनुभवाचा पुढे कसा फायदा होईल तुम्हाला?
दोन टर्ममध्ये मी आरोग्य, पाणी आणि रस्ते ह्या विकास कामावर भर दिला होता.
महिला बाल विकासमध्ये काम केलेलं आहे वहिनी साहेबांनी.
महिला बालविकासमध्ये मी काम करत असताना अंगणवाडीसाठी खास I S O हा ब्रँड पुढं आणून जिल्ह्यातील नऊ एक हजार I S O अंगणवाड्या करण्यात आल्या.
ओके. आता जेव्हा तुम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे तेव्हा पुढे काय व्हिजन ठेवलेलं आहे भविष्यकाळासाठी?
या भागातील मतदारसंघातील पूर्ण विकास म्हणजे आरोग्य, पाणी आणि रस्ते ह्याच्यावर जास्त भर करण्यात घालण्यात देण्यात येईल.
ओके.
दोन वेळच्या अ, जिल्हा परिषद सदस्य असताना आपल्याकडे एक सभापतीपद होतं पद पण होतं. आपण भरमसाठ अशी विकास कामं केलेली असताना देखील आपणाला ऐनवेळी का डावलण्यात आलं?
त्याच्यावर काय आता बोलू शकत नाही मी, त्याला उत्तर माझ्याकडे नाही आता, का त्याची कारणव्यवस्था करत मी करणार नाही.
तेच विचारणार होतो की आता सध्या सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं एक चित्र निर्माण झालेलं आहे की बाबा भारतीय जनता पार्टी राज्यात आहे, देशात आहे, त्यामुळे विकास कामाला गती मिळेल म्हणून भारतीय जनता पार्टीकडे मतं मागण्याचा एक कल आहे. हे चित्र कसं पाहतात ने नेतृत्वाचं म्हणून?
नाही, बरोबर आहे, पण हा राष्ट्रवादी पक्ष सुद्धा सहयोगी पक्ष आहे, भाजपला मित्रपक्ष आहे, त्यामुळे ह्या पक्षातून सुद्धा विकास कामं होणार आहेत ना, त्याच्यामुळे हा निर्णय घेण्यात आला.
बरं. खरं तर हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका ह्या पक्षापेक्षा स्थानिक नेतृत्वावर होत असतात. आता सध्या भा अ, परिचारक गट असेल, अभिजित आबांचा गट असेल, बबनदादाचा गट असेल, यामध्ये जर आपण चित्र पाहिलं तर बबनदादा असतील किंवा परिचारक असतील हे एकीकडे आहेत आणि अभिजित आबा अ, एका बाजूला आहेत. तर अ, त्यांचे म्हणजे त्या दोन्ही नेतृत्वाच्या ताकदीपुढं आबांची ताकद अ, क कशी वाटते तुम्हाला? लढत कशी होईल ही?
नाही नाही बरोबर आहे, पण आत्ताच नुकत्याच विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान जी लढत झाली, अभिजित आब आबा पाटील यांनी नेतृत्व निर्माण नवीन निर्माण झालं आणि तरुणांनी त्याला साथ दिली, त्यामुळं तरुणाच्या साथीपुढं कुणाचंही काही चालत नाही ही सिद्ध आबांनी करून दाखवलं.
हं. हं. बरं. अ, मतदारांना काय सांगाल, काय विनंती कराल?
म मतदारांना एकच विनंती करेल, नवीन नेतृत्व अभिजित आबा पाटील यांचं आहे. सध्या राष्ट्रवादीचं दोन्ही एकत्रीकरण झाले असल्यामुळं विकास कामाला गती मिळेल, गती मिळाल्यानंतर आपल्या भागाचा विकास होऊन त्यामुळं राष्ट्रवादीला मतदान करावं असं अशी विनंती करतो मतदार मतदारातील सर्व मतदारांना.
ठीक.